मोफत त्वचारोग निदान शिबिर आता उमदी येथे बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत मैत्री हॉस्पिटल, सलगर रोड, उमदी येथे. डॉक्टर महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या बुधवारी दुपारी 2 ते 5 पर्यंत उपलब्ध असणार. स्पर्श Skin Hair and Cosmetic Laser Clinic. संपर्क 9021857704.
आणि या सणाच्या निमित्तानं कमळासमोरचं बटन दाबून आपल्याला खासदार संजय काकासारखा माणूस की जो आपलं काम करतोय, जो आपल्या पाठीमागे बळ देतो, जो आपल्या पाठीमागे उभा राहतोय, असा माणूस दिल्लीमध्ये जाणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी येत्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून काकांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं. पण थोडं थोडक्यातच मी सांगतो की काकांना का निवडून द्यायचं. 1995 साली या जत तालुक्याचं वारंवार या ठिकाणी खूप वेळा भाषण केले मी. 1995 साली या जत तालुक्याचा म्हैसाळ योजनेमध्ये समावेश झाला आणि त्यावेळी या तालुक्यातला दोड्डनाला संघ मध्यम प्रकल्प 23 तलाव आणि 22,500 हेक्टर क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे म्हणून 1995ला झालं होतं. 1995 नंतर 2014 पर्यंत म्हणजे जवळपास 19 वर्ष या जिल्ह्यातल्या खूप काही त्यांचं नाव घेणारा मी मोठा कार्यकर्ता नाही, पण कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेब, कैलासवासी आर. आर. पाटील साहेब वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी जिल्ह्यामध्ये मोठे मंत्री काम करत होते. त्यांनी मनात आणला तर या जत तालुक्याच्या बांधापर्यंत पाणी आणून घेतलं असतं, परंतु त्यांची इच्छा होती की या जत तालुक्याला पाणी मिळालं तर आमच्या भागामध्ये ऊस तोडीला कोण मजूर मिळणार नाही. म्हणून खरं वास्तविक पाहता या काँग्रेस सरकारने या ठिकाणी आपली योजना रखडवली. म्हणून लक्षात ठेवा, 2014ला काका खासदार झाले आणि विलासराव जगताप साहेबांचे नेते आमदार झाले. 17 साली काकांना फडणवीस साहेबांनी काम बघून या कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्ष केलं आणि 2014ला या तालुक्यातल्या जनतेनं काका फिरत असताना एकच मागणी केली होती की काका आम्हाला फक्त पाणी द्या. आणि काका काय वारंवार सांगायचे की जतच्या लोकांनी मला फक्त पाणी मागितलंय. आणि काका उपाध्यक्ष झाल्यानंतर या ठिकाणी आपल्या नितीन गडकरी साहेबांच्या कोण काका सांगतील कोंडा आणला आणि ते पाणी तुमच्या या ठिकाणी मागच्या वेळी थोडं मागं राहिलं होतं, आता तुमच्या विठ्ठलवाडीपर्यंत आलं, आमच्या त्या भागामध्ये बिळूरपर्यंत, बिळूर बसंगीपर्यंत पाणी गेलं, या पश्चिम पूर्व भागामध्ये वळसंग आणि शेडाळपर्यंत सुद्धा या म्हैसाळ योजनेचं पाणी आलं. बंधू, ते कशामुळे घडलं? यावेळी काका त्या ठिकाणी खासदार झाले. काकाने जत तालुक्यातल्या जनतेला शब्द दिला होता की मी तुम्हाला पाणी देतो, मला निवडून द्या. त्याचा पाठपुरावा काकाने 2014 साली आणि 2019 साली केला, म्हणून आपण हे पाणी बघतोय. आज माणगावमधलं काम असताना मी 2 वर्षापासून त्या सातत्यानं पाठपुरावा करत होतो. माणगावमध्ये आमचे लिंबाजी बाळे होते, आमचे विठ्ठल निकम होते आणि माणगावमध्ये बरेच जवळजवळ काकांना 18 ते 20 वेळा भेटलो असेल आम्ही. तर काकांनी प्रत्येक वेळी प्रत्येक अधिकाऱ्याला फोन केलं, बसत नाही, निवांत बसत.
नाही, फॉरेस्ट येत आहे. एखादा अधिकारी रात्री 11 वाजता कलेक्टर सोबत बैठक घेतोय आणि एका फॉरेस्ट अधिकाऱ्याला सांगतोय, तुम्हाला काम होत नसेल तर रजा टाकून जावा, मी काम करून घेतो. ही म्हणायची ताकद फक्त काकासारख्या माणसामध्ये बनवून लक्षात ठेवा. आणि म्हणून ते पाणी माणगाव परिसरामध्ये आलं, तुमच्या दोन नाल्यामध्ये सुद्धा आलं, पण उमदीपर्यंत येऊ शकलं नाही, कारण का वरती पाणी कमी होतं, तो पाणी बंद झालं. आता परत काकाने प्रयत्न करून ते काका सांगते आता पाणी त्या ठिकाणी आलंय. म्हणून बंधून आता भविष्यामध्ये जी विस्तार योजना आहे, 7 मार्च 2019 ला अंकली इथं विस्तार योजना दाखवली होती. आपण बऱ्याच मंडळी त्या ठिकाणी काही लोक आली होती. त्यानंतर काकांनी सातत्यानं पाठपुरावा केला, सरकार बदललं. सरकार बदलल्यानंतर म्हणावा तेवढा कुणी त्या ठिकाणी पाठपुरावा केला नाही. पण आज जयंत पाटील साहेब कोणत्याही पक्षात असू दे, पण त्यांनी आपल्या या तालुक्यासाठी 5 TMC पाणी मंजूर करून दिलं. आणि काकांनी परत त्या ठिकाणी 2000 कोटी रुपयाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांच्या मागे लागून ही योजना मंजूर केली. आणि आज योजनेमध्ये काही लोक या भागातली जवळजवळ 65 गावापैकी 40-42 गावच्या लोकांना मी मुद्दा योजना दाखवा गेली होती. आज 6 फुटाच्या 2 पाईप आहेत की माणूस आता तिकडून इकडे जातोय. पहिल्या ठिकाणी त्या ठिकाणी 1100 HPच्या 4 मोटरी, लक्षात ठेवा. आपल्या घरात आपल्या शेतामध्ये 5 HPची मोटर किती पाणी ओढते. 1100 HPच्या 4 मोटरी आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये 1500 HPच्या 4 मोटरी आहेत आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये 3500 HPच्या 4 मोटरी आहेत आणि ते पाणी मल्हारला येणार आहे. मल्हार हा जत तालुक्यातील सर्वात उंच पातळीचा असणारा जमिनीचा भाग आहे. त्या ठिकाणाहून 4 पाईपलाईन आहेत. एक पाईपलाईन 5 फुटाची आहे, दरीबडची कोणत्या मोबाईल गुलगुंदा पार अकलवाडीपर्यंत येणार आहे. दुसरी पाईपलाईन या ठिकाणी गुड्डापूर, माडगाव, कुलाळवाडी, उटगीच्या मधून असं उमदीपासून सोलंगीपर्यंत जाणार आहे. तिसरी पाईपलाईन सिंदूरकडे जाणार आहे. चौथी पाईपलाईन जो आमचा वंचित भाग आहे, वाशा, निगडी, काराजंगी हा भाग वंचित आहे, या भागाला पाणी जाणार आहे बंधूंनो. आणि जर काकांना या ठिकाणी आपण प्रचंड मताने निवडून दिलं, काका तर निवडून येणारच आहे 100%, पण आपल्या सुद्धा या भागातून ज्यावेळी मत जास्त होईल तर या लोकांना जत तालुक्याची जनता ही स्वाभिमान आहे. जत तालुका हा काम करणारा का दाम देणारा तालुका आहे. जत तालुक्यासाठी काकांनी काम केलंय, त्या कामाचं दाम येत्या 7 तारखेला तुम्ही दाखवून द्यावं, अशा प्रकारची मी आपल्याला करतोय विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.